वळण लागतंय. लहान मुलांमधील हिंसक घटना या वाढत असून अगदी एखाद्याच्या जीवावर उठण्यापर्यंत मजल गेली आहे. आज बारामतीच्या तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थ्यांमध्ये झालेली हाणामारी एकाच्या जीवावर बेतली. ज्या कारणावरून ही भांडणं होत आहेत त्या कारणांचा एक मीमांसा किंवा विचार लक्षात घेता बारामती पुन्हा एकदा एका वेगळ्या वळणाकडे जाते आहे की जिथं शिक्षणाच्या सुविधा, पायाभूत सुविधा आणि इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणावर केल्यानंतर राज्यभरातील विविध जिल्ह्यातील व तालुक्यातील विद्यार्थ्यांचा ओढा या बारामती तालुक्यातील शिक्षण संस्थांकडे आहे. त्याच बारामतीमध्ये मुलांमधील वाढतं गँगवार, मुलांमधील वाढती गुन्हेगारी, मुलांचा हिंसकपणा अत्यंत गंभीर परिस्थितीवर पोहोचला आहे. बारामतीतील तुळजाराम चतुरचंद कॉलेजमध्ये आज दुपारी 12च्या दरम्यान ही घटना घडली की ज्यामध्ये मुलावर कोयत्याने वार करण्यात आले. अत्यंत भीषण घटना ही बारामतीमध्ये घडलेली आहे आणि शिक्षणातील हा हिंसकपणा पालकांसाठी अत्यंत चिंतेचा विषय बनला असून पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राबवण्यासाठी अनेक उपाययोजना केल्यानंतर देखील मुलं विविध माध्यमांच्या प्रभावाखाली येऊन हिंसक बनत आहेत आणि त्यासाठी ते वेगवेगळा मार्ग अवलंबत आहेत. शाळेत शिकणारी मुलं दादागिरी आणि गँगवार आणि गुंडागिरी या प्रभावाखाली जाताना दिसत आहेत आणि हे अत्यंत चिंताजनक आहे. यामुळंच आज बारामती हादरली. बारामतीमध्ये घडणाऱ्या घटना अत्यंत चिंताजनक बनू लागल्या आहेत.